Hello friend, welcome to my YouTube channel Fit with DK. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अत्यंत पौष्टिक आणि झटपट तयार होणारे ड्रायफ्रूट्सचे लाडू. मी यामध्ये गूळ किंवा साखर काहीही यूज केलेलं नाही, त्यामुळे तुम्ही फॅट लॉसच्या वेळेला पण यूज करू शकता. लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत कोणीही हे लाडू खाऊ शकतात. तुम्ही याला देशी प्रोटीन बॉम्ब म्हणू शकता. साहित्य याच्यामध्ये आल्मंड्स अर्धा किलो घेतलेले आहेत, पिस्ता 250 ग्राम, परत मखाना 100 ग्राम, त्याच्यानंतर अक्रोड घेतले आहे 250 ग्राम, सूर्यफूल 250 ग्राम, कलिंगड 250 ग्राम आणि खजूर 250 ग्रॅम आणि देसी गाईचं घी 3 चम्मच आणि मखाना 100 ग्रॅम असे घेतलेले आहे. आणि हे सर्व घेऊन व्यवस्थित ग्रिल केलेलं आहे, म्हणजे भाजून घेतलेलं आहे. ते थंड झाल्यानंतर मग मी मिक्सरला ते बारीक केलेलं आहे. बारीक म्हणजे खूप पण बारीक नाही, थोडंसं मोठं मोठं. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बारीक केलेलं आहे. याचे आता बेनिफिट्स पाहूत. आता आल्मंड्स व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियमने भरपूर, हे मेंदू तल्लख ठेवण्यासाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. पिस्ता अँटीऑक्सिडंटनी रिच आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी उत्तम आहेत. Walnut rich in omega 3 fatty acid and heart, हृदयाचे आरोग्य इन्फ्लामेशन कमी करते. Sunflower seed, sunflower source of vitamin B complex and selenium, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. Watermelon seeds rich in zinc and iron, जे हेअर हेल्थसाठी खूप चांगले आहे आणि स्किनसाठी पण. मखाना कॅल्शियमने रिच आहे, ते हाडांच्या हेल्थसाठी खूप चांगले आहे. हे बारीक केलेली पावडर सर्व मिक्स करून घ्यायचे आहे एकदम कंप्लीट. हे कंप्लीट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये खजूर ॲड करणार आहोत, म्हणजे त्याला dates, natural sweetener and best fibre source खजूर आहेत. हे थोडं मिक्सरला लावून झाल्यानंतर आपण हे खजूर जे बारीक केलेलं आहे डेट्स, ते आपण त्या पावडरमध्ये मिक्स करणार आहोत चांगल्या प्रकारे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता घी पण ॲड केलेलं आहे आणि हे चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग लाडू बनवायला स्टार्ट. प्रत्येक लाडू हा 25 ते 30 ग्रामचा मी बनवणार आहे. एका लाडूपासून काय काय फायदे भेटतात पाहू आपण. झटपट ऊर्जा म्हणजे इन्स्टंट एनर्जी, खजूर आणि नट्समुळे इन्स्टंट एनर्जी भेटणार आहे. हृदयाचे आरोग्य, अक्रोड आणि बदाममधील गुड फॅट्स कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. हाडांची मजबूती पण होते. याच्यामध्ये मखाना आणि बियांमधील कॅल्शियममुळे हाडे आणि दात मजबूत होतात. रोगप्रतिकारशक्ती पण वाढते, कारण बरेच विटॅमिन्स आणि खनिजांमुळे शरीराची आजारांशी लढण्याची शक्ती वाढते. मेंदूसाठी टॉनिक म्हणून हे होतं, कारण हे लाडू मुलांसाठी आणि अभ्यासू लोकांसाठी उत्तम आहेत, कारण यामुळे एकाग्रता वाढते. नैसर्गिक आणि साखरमुक्त असल्यामुळे हे लाडू सर्वांसाठीच हेल्दी आहेत, बट योग्य प्रमाणात खाल्लं पाहिजे.
मी हे लाडू वर्कआउट झाल्यानंतर किंवा रात्री झोपेच्या वेळी खातो, कारण हे न्यूट्रिशियस आहे, म्हणजे खूप सारे न्यूट्रियंट्स आहेत त्याच्यामुळे, त्यामुळे हे माझे फेवरेट आहेत. जवळपास 40 लाडू बनलेले आहेत 20 दिवसाचे, डेली 2 लाडू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.